हाय हॅलो नमस्कार एव्हरीवन, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? स्वागत आहे आपले Swara Garje आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आलाच आहात तर मराठी मुलगी आहे, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब करून घ्या. हां, आणि जे काही माझे व्हिडिओ आहेत ना, जे म्हणजे माझ्या लाईफ संबंधित किंवा तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स वगैरे अशा काही मी घेऊन येत असते नेहमीचेच व्हिडिओ, किंवा मी दिवसभरात काय करते काय नाही. आणि जास्तीत जास्त तर आपले शॉर्ट्स असतात आणि लाँग व्हिडिओ पण टाकायचा मी इथून पुढे प्रयत्न करणार आहे, कारण जॉब, घर, काम म्हणजे ह्या ह्यामध्ये ना बिलकुलच टाईम भेटत नाही आहे बरं का. So hello everyone, welcome back to my channel. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे ना तो पण म्हणजे खूप असं म्हणजे एकदम असं स्पेशल व्हिडिओ नाही आहे, असं स्पेशल असं काही नाही आहे आज, पण एक म्हणजे नाही का गणपती विसर्जन आहे. आणि गणपती विसर्जन म्हटलं ना की थोडंसं वाईट वाटतं बरं का, त्यामुळे मी म्हणले की असं थोडंसं स्पेशल काही नाही आहे, थोडंसं वाईट वाटतं, थोडंसं आनंद असतो. आणि गणपती विसर्जन म्हणलं ना की म्हणजे असं नाही की गणपती बाप्पा काय आमचेच आपल्याला सोडून चाललेत म्हणून, की गणपती विसर्जन आपण विसर्जन करतो ह्याचं कारण की ते परत ये येण्याची आपल्याला आशा असते, अपेक्षा असते, म्हणून आपण त्यांचे विसर्जन करत असतो. तर दहा दिवसांचा बाप्पा फायनली आज आमचा चाललेला आहे. थोडंसं वाईट वाईट वाटतंय. आणि आज आमचे जे काही सोसायटी आहे ना ते सर्वांनी एक थीम सेम थीम करायचा प्रयत्न केलेला आहे. तर आता सेम थीम म्हणजे काय हे तुम्हाला पुढे दिसेलच, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आहे ना कंटिन्यू बघत राहा. आणि आता हा जो काही माझा अवतार तुम्हाला दिसत असेल ना तर तो त्याकडे इग्नोर करा. आणि नंतर मी कशी तयार होते ना तर ते मला ना बघा, आता तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा. चला आता फायनली तयार होऊया. अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे, फक्त मंगळसूत्र वेअर करायचं राहिलं आहे, बाकी एकदम सिम्पल लुक आहे, काहीच असं स्पेशल असं काहीच नाही आहे. आणि आज असं काही स्पेशल असं करून चालणार पण नाही आहे. सो आता बाकीच्या बघूयात नेमकं त्यांचं काय काय आवरलं, ते शेजारच्या घरी आहेत. अजून आवरलेलंच नाही, मी मागून जाऊन आवरून घेतलंय सगळं.
हा, आम्ही इथं किती आहेत आवरायला, चल.
सू काय नाही, सगळं चांगलं.
ए इकडं काय आहे बघ. नको का?
आपल्यात आता एकच पाखरं नाही फक्त. हा आवरून येते खाली, ह्या इकडे आवरून बसल्यात, दोन तास झालं आवरून बसल्यात. नुसता नट्टा फट्टा नट्टा फट्टा. ए कानातले पडणार तर नाहीत ना?
सोन्याचे घातले.
हम्म, नाही पडायचे.
टॅग लावलं असेल तर नाही पडत.
काय?
नाजूका.
तर त्यांचं पण बऱ्यापैकी आवरलेलं आहे आणि आता निघायचंय. तर आताच आपण बघून आलेलो आहेत. हे फुल एवढं मस्त आलंय ना, तुम्हाला मी दाखवते. खूप क्यूट आलंय आणि त्याची साईज पण अशी खूप मोठी, खूप छान असं वाटते. असं म्हणजे झाडाला ना ते फुल असं मस्त छान शोभून दिसतंय. काही काही झाडांच्या कटिंग केल्यात मी, नको असताना पण असं करावं लागतं. इथे ना मी व्हिडिओ काढत होते बरं का, आणि सगळ्यांना असं वाटत होतं मी फोटो काढते आणि म्हणून ते फोटोची पोज देऊन उभे राहत होते. सो असे सर्व एक थीम आम्ही ठेवली होती बरं का साड्यांची, ठरवून ही थीम आम्ही साड्या चॉईस केल्या होत्या.
तर हे पाखरू आलं ते पण कसलं नटून आलंय. मग तेच ना, कसलं काकाला
आता मला पण ह्यामध्ये काय रे काकी तर बाबा गुल झाली, आम्हाला तर विचारलं पण झाली.
काकाला सांगावं लागन दृष्ट काढायला.
मी विचारत नाही. मी ए, लांबच्यांना जवळ करते, ला- जवळच्यांना लांब.
हा. हम्म, आता अजून कुणाला काढायचं ह्यांच्याकडे? चला राव बा तुम्ही.
तर आजचा दिवस ना एकदम असं मनाला म्हणजे एकदम असं नाही का दिवस कसं एकदम असं वाईट वाटतं मनातून, एकदम गहिवरून जाणारा दिवस, पण चेहऱ्यावर मात्र सगळे आनंदित होते. सगळेजण सगळ्यांना ना म्हणजे चेहऱ्यावर एक उत्सुकता होती, मनामध्ये होतं असं की आता बाप्पा चालले. म्हणजे आजच्या दिवशी काय होतं माहिती आहे का, खाली आम्ही जवळजवळ भरपूर वेळ बसायचो की सगळेजण एकत्र यायचो, बसायचो, गप्पा मारायच्या, आरती व्हायची, सगळं छान खेळायचो वगैरे एकदम छान. आणि जे काय आजचा दिवस आला ना, जो त्या दिवशी आम्हाला म्हणजे खूपच वाईट वाटत होते की आता खाली कोणी येऊन बसणार नाही, काय नाही काय नाही. बाप्पानिमित्त आम्ही बारा बारा वाजेपर्यंत रात्री येऊन बसायचो. नंतर आम्ही अशा पद्धतीने फुगडी वगैरे खेळत होतो विसर्जनाच्या दिवशी, खूप एन्जॉय करत होतो सगळे. खूप नाही का धूमधडाक्याने गण गणेश विसर्जन आम्ही दरवर्षीच करतो. सोसायटीचा बाप्पा सार्वजनिक बाप्पा असल्यामुळे दिवस म्हणजे ते जे काही दहा दिवस कसे निघून जातात ना ते पण समजत नाही बरं का, की जॉबवरून घरी येणं, आवरणं, काम करणं आणि मग खाली आरतीला जाणं, म्हणजे हे दिवस असतात ना ते काहीतरी वेगळेच आनंद आनंद देणारे दिवस असतात. आणि त्या दिवशी ना असं काम करून, घरचं काम करून, जॉब करून कंटाळा येत नाही, एकदम छान वाटतं आणि खाली जायची एक उत्सुकता असते आणि आपण जातोच जातो बरं का.
आणि काय होतं, आम्ही ना म्हणजे एन्जॉय हा भरपूर केला होता बरं का. सर्वांनी खूप जास्त मज्जा केली होती. सर्वांनी छान डान्स केले, छान फुगड्या वगैरे खेळल्या, छान डान्स, म्हणजे एकदम सगळ्यांनीच मज्जा केली आणि खूप म्हणजे सर्वांनाच खूप मजा आली बरं का. कारण हा असा एक दिवस असतो किंवा काही असे असे सणाचे दिवस असतात ना की सगळेजण जॉब वगैरे सोडून, आता आमच्या सोसायटीमध्ये बरेच बऱ्यापैकी म्हणजे नव्वद नव्वदपेक्षा जास्त टक्के ना बाया जॉबला जातात. मग त्यामुळे इथे असं सहजासहजी कोणी कोणाला भेटत नाही, काय नाही काय नाही. मग असे काही कार्यक्रम असतील ना सार्वजनिक, तर त्याच कार्यक्रमात सर्वांची भेट होते. आणि ज्या पण बाया घरी असतात ना, तर त्या म्हणजे काय होतं त्यांचं की त्या घराच्या बाहेर पडत नाहीत, घर आणि काम असंच काहीसं असतं त्यांचं. आणि आम्ही भरपूर एन्जॉय केला, पण काय झालं ना, मध्येच अचानक इतका पाऊस आला ना, म्हणजे आम्ही सोसायटीच्या बाहेर पडलो नाहीत की इतका पाऊस आला. मग सर्व शूट घेणं आणि सगळं काही म्हणजे तुम्हाला दाखवणं असं काही शक्य नाही झालं, कारण पावसामध्ये व्हिडिओ पण नसता आला घेता आणि मोबाईल पण भिजला असता. मग मोबाईल मी आतमध्ये गाडीमध्ये ठेवून दिला होता, त्यामुळे सर्व काही शूट नाही घेता आलं. पण मी असं व्हॉइस ओव्हरमध्ये मी तुम्हाला सांगते की आम्ही काय काय मजा केली. आणि छोट्या लेकरापासून ते मोठ्या लेकरांपर्यंत काही काहींच्या डोळ्यांमध्ये तर गुलाल गेला होता, काही काहींचं आणि तो गुलाल गेला तरी पण ते डान्स करत होते. म्हणजे एवढे अंधाधुंद होतात ना इथे, तर मग काही मग जास्तच मजा येते. असं कोणी हा हा दिवस थोडाफार इमोशनल असतो बरं का, पण असं कोणी धरून नाही बसत की मला लागलंच आहे, आता मला राग आलाय, आता मी नाही खेळत, मला खूपच जास्त लागले, असं कोणी नाही करत. कोणी कोणाला उचलून घेतं, कोणी आणि गाणे असे वेगवेगळे गाणे लावतात ना, मग त्या गाण्यांच्या तालांवर म्हणजे आम्ही अजून पण डान्स करायला सुरुवात नव्हती केली बरं का. नंतर ती पण जे आम्ही जेव्हापासून सोसायटीच्या बाहेर पडलोत की तेव्हापासून मग आम्ही सर्व बायांनी पण ठरवलं की चला आपण पण थोडंसं डान्स करूया. आणि गाणे लागले म्हणजे ना की डान्स तर होणारच नाही का मराठवाड्यात किंवा खानदेशमधल्या ज्या काय बाया असतात तर आपोआप अंगामध्ये असं भरून येतं की चला हे गाणं लागले. मग आप आपण ठरवत नसलो ना तरी आपल्या मनातून ते डान्स आप उफाळून बाहेर येत असतो. तर बघा अशा पद्धतीने सर्वांनी एन्जॉय केला. पण पाऊस बघा तुम्हाला दिसत असेल मध्ये मध्ये पाऊस एवढा चालू होता ना, म्हणजे हा तरी कमी होता, पण नंतर नंतर भरपूर जास्त पाऊस होता. मग डान्समध्येच ना पाण्याची वगैरे सोय केली होती, थंडा वगैरे थोडाफार असं नाश्ता वगैरे अशी सोय केली होती. तर ते पाणी आहेत ना आम्ही पिण्याच्या ऐवजी ना एकमेकांच्या अंगावर टाकाय टाकण्यासाठी जास्त वापर करत होतो बरं का. मला माहीत आहे ते अगदी चुकीचं आहे, पण एक दिवस काय होतं ना, मग अ, अशा पद्धतीने मग आम्ही अ, ठ सर्व सर्वच जण एकत्र आलो होतो त्या दिवशी. सर्वांनी खूप छान डान्स वगैरे केला. आणि काय होतं माहिती आहे का, आम्ही अ, सर्वांनी एकमेकांना ना अगदी उचलून असं पाण्याचे पाणी सर डव वगैरे साचतात ना, अगदी त्या डवात सुद्धा एकमेकांना फेकलं होतं. फायनली जिथे विसर्जन करायचं त्या ठिकाणी आम्ही आलो आणि आरती सुरू झाली. तिथे आरती घेतात ना शेवटची, शेवटची नाही म्हणता येणार, आपण गणपती वि- अ, उचलल्यानंतर जी काही जागा असते ना तिथे पण आपण आरती घेतो, पण हे विसर्जन करायच्या आधीची गणपतीच्या आर शेवटची आरती अस- असते. तर अ, तिथे आरती वगैरे झाली आणि आता आलं विसर्जनाचा टाईम. फायनली बाप्पाचं विसर्जन होतच होतं आणि जस जसं जसं बाप्पाचं विसर्जन होत होतं ना तसं तसं अगदी मन भरून येत होतं बरं का. काही काहींच्या डोळ्यातून पाणी येत होतं. बट असो, विसर्जन म्हणजे तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की पुढच्या वर्षी बाप्पा येण्याची आशा असते, एक अपेक्षा असते. सो फायनली बाप्पाचं विसर्जन झालं आणि आज आत्ता चाललो आहोत आम्ही जिथे म्हणजे आज जिथे बाप्पा बसवला होता आम्ही त्याच अ, तिथेच चाललो आहोत, कारण तिथे पण एक आरती घ्यावी लागते असं म्हणतात आणि आमच्या सोसायटीमध्ये दरवर्षी ती घेतात. मग तिथे अ, सोसायटीमध्येच आम्हाला जेवण वगैरे असतं. मग आम्ही तिथे जेवण वगैरे अ, करून आरती वगैरे घेऊन असा प्रकारे छान असा दिवस संपवला. सो भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.